नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला बालविकास भरती 2025 पद मित्रांनो अंगणवाडी मुख्यसेविका प्रश्नपत्रिका संच क्रमांक 10 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची कार्य ओळखायची आहेत. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे आपला कार्य ओळखायचे आहेत. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे वरीलपैकी सर्व. 1 नंबर आहे मित्रांनो, बाल हक्काच्या उल्लंघनाची चौकशी करणे. 2 नंबर आहे बाल हक्काच्या क्षेत्रात संशोधन करणे. 3 नंबर आहे बाल हक्काबाबत जागृती निर्माण करणे. म्हणजे वरीलपैकी सर्व उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, एकात्मिक बाल विकास प्रकल्पाची सुरुवात केव्हा करण्यात आलेली आहे? एकात्मिक बाल विकास प्रकल्पाची सुरुवात ही केव्हा करण्यात आलेली आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 2 ऑक्टोबर 1975 रोजी एकात्मिक बाल हक्क प्रकल्पाची सुरुवात करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005 केव्हा अंमलात आलेला आहे? राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005 केव्हा अंमलात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 20 जानेवारी 2006ला अंमलात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, राष्ट्रीय महिला नावाची वृत्तपत्रिका कोणी प्रकाशित करते? राष्ट्रीय महिला नावाची वृत्तपत्रिका ही कोण प्रकाशित करत असते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे काँग्रेस हे प्रकाशित करीत असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009चा कलम 2 नुसार बालक म्हणजे नेमके काय आहे? बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009च्या कलम 2 नुसार बालक म्हणजे नेमके काय आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 6 ते 14 वर्षे वयोगटातील मुलगा किंवा मुलगी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005 मध्ये एकूण किती कलमे आहेत? राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005 मध्ये एकूण किती कलमे आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 37 हे कलमे आहेत. किती आहेत मित्रांनो? 37 हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, भारतामध्ये राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना केव्हा करण्यात आलेली आहे? भारतामध्ये राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना केव्हा करण्यात आलेली आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 5 मार्च 2007 मध्ये हे करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, जननी सुरक्षा योजना केव्हापासून राबविली जाते? जननी सुरक्षा योजना ही केव्हापासून योजना राबविली जाते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 2005 पासून ही योजना राबविली जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, खालपैकी कोणती चिकनगुनियाची लक्षणे आहेत? खालपैकी कोणती चिकनगुनियाची लक्षणे आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे वरीलपैकी सर्व. 1 नंबर आहे 104 अंश सेल्सिअस पर्यंत ताप, वाढलेला ताप. 2 नंबर आहे सांधे दुखणे. 3 नंबर आहे अंगावर पुरळ येणे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, गर्भधारणा झाल्यापासून डॅश डॅश आठवड्यानंतर गर्भपात करता येत नाही. गर्भधारणा झाल्यापासून डॅश डॅश आठवड्यानंतर गर्भपात करता येत नाही. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 24 आठवड्यानंतर गर्भपात करता येत नाही. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे डॉक्टर शांता सिन्हा. हे काय होते? राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे पहिले अध्यक्ष होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, प्रत्येक प्रौढ स्त्री पुरुषास दररोज किती प्रमाणात जीवनसत्व अ ची आवश्यकता असते? प्रत्येक प्रौढ स्त्री पुरुषास दररोज किती प्रमाणामध्ये जीवनसत्व अ ची आवश्यकता असते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 5000 IU ची गरज असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, वैद्यकीय गर्भपात अधिनियम 1971 कलम 4 मध्ये कोणते तरतूद करण्यात आलेली आहे? वैद्यकीय गर्भपात अधिनियम 1971 कलम 4 मध्ये कोणती तरतूद करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे गर्भपात करण्याची जागा. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, संयुक्त राष्ट्र संघाच्या बाल हक्क संहितेला भारताने केव्हा मान्यता दिलेली आहे? संयुक्त राष्ट्रसंघाच्या बाल हक्क संहितेला भारताने केव्हा मान्यता दिलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 11 डिसेंबर 1992 साली ही मान्यता दिलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, प्रसूती विषयक लाभ अधिनियम 1961 केव्हा अंमलात आलेला आहे? प्रसूती विषयक लाभ अधिनियम 1961 केव्हा अंमलात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 आहे मित्रांनो, 1 नोव्हेंबर 1963 साली हा अंमलात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, हुंडाबंदी कायदा 1961 नुसार हुंड्याची मागणी करण्याची शिक्षा काय आहे? हुंडाबंदी कायदा 1961 नुसार हुंड्याची मागणी करण्यास म्हणजे शिक्षा नेमकी काय आहे?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे वरीलपैकी शिक्षा आहे. 1 नंबर आहे किमान 6 महिने ते 2 वर्षाची कैद आहे आणि 2 नंबर आहे 10 वर्षापर्यंत दंड आहे आणि 3 नंबर आहे काही विशिष्ट कारणासाठी 6 महिन्यापेक्षा कमी कैद होण्याची शक्यता आहे. म्हणजे वरीलपैकी सर्व उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012 केव्हा अंमलात आलेला आहे? लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012 केव्हा अंमलात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 14 नोव्हेंबर 2012 पासून हा अंमलात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, बालविवाह प्रतिबंधक अधिनियम 2006 मध्ये एकूण किती कलमे आहेत? बालविवाह प्रतिबंधक अधिनियम 2006 मध्ये एकूण किती कलमे आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 2100 कलमे आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगातील अध्यक्ष व सदस्य यांची मुदत पदधारण केल्यापासून डॅश डॅश वर्षे असते. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगातील अध्यक्ष व सदस्य यांची मुदत पद धारण केल्यापासून डॅश डॅश वर्षापर्यंत असते. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 3 वर्षापर्यंत त्यांचा कालावधी असतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012 मधील प्रकरण 8 कोणत्या बाबीशी संबंधित आहे? लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012 मधील प्रकरण 8 कोणत्या बाबीशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे विशेष न्यायालयाची कार्यपद्धतीशी संबंधित आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005 मध्ये एकूण किती प्रकरणे आहेत? राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005 मध्ये एकूण किती प्रकरणे आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 7 प्रकरणे आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005 मधील एकूण प्रकरणामध्ये बाल न्यायालयाची तरतूद करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005 मधील कोणत्या प्रकरणामध्ये बाल न्यायालयाची तरतूद करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे प्रकरण 5 मध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, कामाच्या ठिकाणी महिलांची लैंगिक छळवणूक प्रतिबंधक अधिनियम 2013चा उद्देश काय आहे? कामाच्या ठिकाणी महिलांची लैंगिक छळवणूक प्रतिबंधक अधिनियम 2013चा उद्देश म्हणजे नेमका काय आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1 आणि 2. 1 नंबर आहे कामाच्या ठिकाणी लैंगिक छळापासून महिलांचे संरक्षण करणे. 2 नंबर आहे लैंगिक छळाच्या तक्रारीचे निवारण करणे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, बालविवाह प्रतिबंधक अधिनियम 2006 केव्हा अंमलात आलेला आहे? बालविवाह प्रतिबंधक अधिनियम 2006 केव्हा अंमलात आलेला आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1 नोव्हेंबर 2007 रोजी हा अंमलात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, बाल हक्क संरक्षण अधिनियम कोणत्या वर्षी लागू करण्यात आलेला आहे? बाल हक्क संरक्षण अधिनियम कोणत्या वर्षी हा लागू करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 2005 रोजी हा बाल हक्क संरक्षण अधिनियम लागू करण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, ICDS योजनेत बाल विकास केंद्र कोणत्या नावाने ओळखले जाते? ICDS योजनेत बाल विकास केंद्र कोणत्या नावाने ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अंगणवाडी या नावाने ओळखले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, भारतात सर्वाधिक काळ राष्ट्रपतीपद भूषवण्याचा मान कुणाला आहे? भारतामध्ये सर्वाधिक काळ राष्ट्र भूषवणारा मान कोणाचा आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय व्हायसराय कोण होते? स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय व्हायसराय कोण होते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे श्री राजगोपालचारी हे स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय व्हायसराय होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, खालपैकी भारतातील सर्वात मोठे गोड पाण्याचे सरोवर कोणते आहे? खालपैकी भारतातील सर्वात मोठे गोड पाण्याचे सरोवर कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे उडर. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, पिसाचा झुलता मनोरा कोणत्या देशात आहे? पिसाचा झुलता मनोरा कोणत्या देशामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे इटली या देशामध्ये आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, हिराकुंड धरण कोणत्या नदीवर आहे? हिराकुंड धरण हे कोणत्या नदीवर आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे महानदीवर हिराकुंड हे धरण आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, सरहद गांधी म्हणून कोणाला ओळखले जाते? सरहद गांधी म्हणून कोणाला ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे खान अब्दुल गफार खान यांना भारताचे सरहद गांधी म्हणून ओळखले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, हडप्पा कोणत्या नदीच्या काठी वसले होते? हडप्पा कोणत्या नदीच्या काठी वसले होते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे रावी नदीच्या काठी हडप्पा हे बसले होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, वेबसाईटवर प्रथम पेज काय म्हणून ओळखतात? वेबसाईटवर प्रथम पेज काय म्हणून ओळखले जाते? प्रश्न क्रमांक म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे होम पेज या नावाने ओळखले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. सॉरी, ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे होम पेज या नावाने ओळखले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, पदार्थाच्या सर्वात लहान कणाला डॅश डॅश म्हणतात. पदार्थाच्या सर्वात लहान कणाला डॅश डॅश असे म्हटले जाते.
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अणू असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, अलकनंदा आणि भगीरथी या नद्या डॅश येथे मिळतात. अलकनंदा आणि भगीरथी या नद्या डॅश या ठिकाणी मिळतात. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे देवप्रयाग या ठिकाणी मिळतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, गीता हे पुस्तक कोणी लिहिले ते पर्यायातून निवडायचे आहे. गीता हे पुस्तक कोणी लिहिले आहे ते पर्यायातून आपल्याला निवडायचे आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे विनोबा भावे यांनी लिहिलेले गीता हे पुस्तक आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, जागतिक कर्करोग दिन केव्हा साजरा केला जातो? जागतिक कर्करोग दिन केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 4 फेब्रुवारी या दिवशी जागतिक कर्करोग दिन साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, काल म्हणे खूप पाऊस पडला अवयाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. काल म्हणे खूप पाऊस पडला या अवयाचा आपला प्रकार ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे क्रियाविशेषण अवयव हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, शिवाजी कोण होता या पुस्तकाचे लेखक कोण कोण आहेत? शिवाजी कोण होता या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे गोविंद पानसरे हे आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्र आपले 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या चॅनलमध्ये. धन्यवाद.